हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका halad rusli kunku hasla ही मालिका सुरू होऊन अजून एक महिनाही नाही झालाय, परंतु या मालिकेने प्रेक्षकांच्या मनात आपलं वेगळं घर निर्माण केलंय. मालिकेचे सगळेच कॅरेक्टर्स, मालिकेतील सगळे कलाकार आणि मालिकेची गोष्ट प्रेक्षकांच्या मनाला भावली आहे आणि प्रत्येक एपिसोडमध्ये काहीतरी जबरदस्त ट्विस्ट येतोय. मागील आठवड्यात आपण पाहिलं की कृष्णाच्या शेताला जयकांतने आग लावली, तर दुसरीकडे कृष्णा हिने दुष्यंतबरोबर पुण्यापर्यंतचा प्रवास केला. तो प्रवास सुद्धा खूप भारी होता. पण आता कृष्णाच्या आयुष्यात सगळ्यात मोठा ट्विस्ट आलाय. तिने स्वतःचा घाम गाळून, स्वतः नांगर ओढून नांगरून जी शेती फुलवली होती, ज्या स्वाती गाईला पाळण्यासाठी जीवाचं रान केलं होतं, तिचा जीव घेण्याचा प्रयत्न केला गेला. जयकांतने शेताला आग लावली तेव्हा कृष्णाने कशीबशी स्वाती गायला तर वाचवलं, परंतु तिच्या शेतात जे पीक होतं ते जळून बेचिराग झालं आणि आढळराव यांनी एक जबरदस्त डाव खेळला. चक्क बाळजाबाईच्या हातातील सोन्याचं कडं त्यांनी या आगीत टाकलं आणि जेव्हा आग विझेल आणि बाळजाबाईच्या हातातील सोन्याचं कडं सापडेल तेव्हा या मालिकेत सगळ्यात मोठा ट्विस्ट येणार आहे. कारण शेत जाळल्यामुळे कृष्णा ही खूप चिडलेली असेल आणि जेव्हा तिला बाळजाबाईच्या हातातील सोन्याचं कडं भेटेल तेव्हा तिला वाटणार की हे सगळं बाळजाबाईने केलंय आणि ती चक्क baljabai विरुद्ध पोलीस तक्रार करणार, पोलीस कंप्लेंट करणार आणि मग पोलीस हे बाळजाबाईला पकडून घेऊन जातील. तसं पाहायला गेलं तर baljabai गावातील सगळ्यात मोठं प्रस्थ आहे. पोलिसांची त्यांना अटक करण्याची हिंमत नाही, परंतु संपूर्ण गाव हे आता कृष्णाच्या बाजूने आहे. डेअरीचा व्यवहार रद्द केल्यानंतर गावाने कृष्णाला डोक्यावर उचलून घेतलं होतं आणि आता कृष्णाचं शेत जळालंय म्हणजे संपूर्ण गाव तिच्या पाठीशी उभं राहणार. त्यामुळेच पोलिसांचाही नाईलाज होईल आणि त्यांना बाळजाबाईला अटक करावी लागेल आणि मग baljabai पोलीस स्टेशनमध्ये जाऊन बसेल. पोलीस म्हणतील, baljabai आम्ही तुमच्या विरुद्ध तक्रार लिहून घेतली, पण तुम्हाला तुरुंगात राहण्याची गरज नाही, तुम्ही घरी जाऊ शकता. तेव्हा baljabai चिडून म्हणेल, नाही, जोपर्यंत ती कृष्णा येथे येऊन माझी माफी मागत नाही तोपर्यंत मी येथून हलणार नाही, पोलीस स्टेशनमधून घरी जाणार नाही. त्यामुळेच दुष्यंत हा कृष्णाच्या घरी येईल आणि तिला म्हणेल, तुझी जितकी नुकसान झाली असेल तेवढी नुकसान भरपाई द्यायला मी तयार आहे, हा ब्लँक चेक घे, पण पोलीस स्टेशनला येऊन माझ्या आईची माफी माग. परंतु कृष्णा ही चक्क दुष्यंतच्या तोंडावरच त्याचा चेक फाडून फेकणार आणि म्हणणार की तुमच्या आईने गुन्हा केलाय आणि त्यांना शिक्षा भोगावीच लागेल. त्यामुळे दुष्यंत हा सुद्धा खूप चिडेल आणि गावात सुद्धा baljabai विरुद्ध वातावरण निर्माण होईल आणि संपूर्ण गाव एक मोठा निर्णय घेणार.
जर baljabai असं करणार असतील तर baljabai विरुद्ध चक्क कृष्णाने इलेक्शनमध्ये उभं राहावं, तिने सरपंच पदाची निवडणूक लढवावी असं गाव तिला सांगणार आणि कृष्णा सुद्धा यासाठी तयार होईल, कारण कृष्णाला गावाला सुधरवायचंय. जर baljabai आणि त्यांच्या कुटुंबाकडे सरपंच पद राहिलं तर गाव कधीच सुधारणार नाही, गावाचा विकास कधीच होणार नाही, संपूर्ण गावकरी नेहमी कर्जाच्या डोंगरात बुडालेले असतील असं तिला वाटेल आणि ती इलेक्शनमध्ये उभं राहायसाठी तयार होईल. आणि बाळजाबाईला जेव्हा हे समजणार तेव्हा त्यांच्या पायाखालची जमीनच सरकेल, कारण कोणत्याही परिस्थितीत हे इलेक्शन जिंकायचं असं बाळजाबाईने ठरवलेलं असेल. आणि आता तर संपूर्ण गावाचा कृष्णाला पाठिंबा आहे, त्यामुळे आपण कृष्णाविरुद्ध जिंकू शकणार नाही हे बाळजाबाईच्या लक्षात येईल. आणि baljabai आता कृष्णाला कसं हरवायचं किंवा हे सरपंचपद स्वतःच्या घरात कसं ठेवायचं याचा विचार करू लागेल. आणि त्याच वेळेस तिला एक भन्नाट कल्पना सुचणार, परंतु ही भन्नाट कल्पना तिच्याच अंगावर उलटेल, कारण ही कल्पना असेल की जी कृष्णा सरपंच बनणार आहे त्या कृष्णालाच जर आपल्या घराण्याची सून बनवून घेतलं, दुष्यंतची बायको बनवून घेतलं तर सरपंचपद आपल्याच घरात राहील. आणि एकदा का कृष्णा ही आपल्या घरातील सून बनली मग तिला सरपंच पदाचा राजीनामा द्यायला लावायचा आणि स्वतःच सरपंच बनायचं असा प्लॅन ती बनवेल, परंतु हा प्लॅन तिच्याच अंगावर उलटणार. दुसरीकडे कृष्णाचा baljabai आणि दुष्यंतवर कितीही राग असला तरी आपलं लग्न होतंय यामुळे ती या लग्नासाठी होकार देईल. दुष्यंत सुद्धा नाकारानेच या लग्नासाठी होकार देईल आणि मग या दोघांचं लग्न होईल. एकूणच हा ट्विस्ट सुद्धा खूप जबरदस्त असणार आहे आणि या मालिकेत आता पुढे काय काय घडणार हे सुद्धा खूपच जबरदस्त आणि इंटरेस्टिंग असणार आहे. तर मैत्रिणींनो, जर हे सगळं घडलं तर तुम्हाला हे आवडेल का? नक्कीच कमेंट करून सांगा. आणि halad rusli kunku hasla या मालिकेचे असेच नवीन नवीन आणि इंटरेस्टिंग अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद. हॅलो मैत्रिणींनो.